नमस्कार मित्र, स्वागत आहे तुमचे Marathi one man show चॅनलमध्ये. मागच्या ब्लॉगमध्ये आपण बघितलं होतं की आपण ऊसाच्या शेतामध्ये आलेलो आहे औषध मारायला आणि औषध कसं प्रकारे आपण तयार केलेलं आहे. आणि आता आज आपण दाखवत आहोत औषध मारायला आम्ही चाललेलो आहेत. बघा आमचे अजय दादा पाठीवर ते फवारेचा जो कॅन असतो तो पाठीवर बांधला, जवळजवळ तो 25 लिटरचा असतो. आणि आता आपण बांधावरनं असं चाललेलो आहे आपल्या शेतामध्ये औषध मारण्यासाठी. बघा मित्र, कशी हिरवीगार रान आहे आमचे आणि सगळी ऊसाची शेती आहे. आणि औषध फवारणी करण्यासाठी आपण त्या ऊसामध्ये जाणार आहोत. बने रहो ब्लॉग पे. हो मित्र, ब्लॉगला बघत जा. तुमचे लाडके काका, आवडते काका, Marathi one man show आपला कॉमेडी चॅनल आहे. नक्की चॅनल जाऊन लाईक करा, व्हिजिट करा, शेअर करा, कमेंट करा आणि व्हिडिओ आवडल्यास सबस्क्राईब करा. बघा म्हणजे शेतामध्ये कशी सीताफळाची झाडं आहेत. हो मित्र, आभाळ आलेला आहे, थोड्या वेळाने पाऊस पडेल, पण त्यापूर्वी आम्ही पटकन औषध मारून घेणार आहे. चला मित्र, हे बघा आमचं ऊसाचं शेत आहे आणि एका शेतकऱ्याला किती कष्ट करायला लागतात, किती काळजी घ्यायला लागते आपल्या शेताची. थांबा मायामध्ये, एखाद्या वेळेस पावसाची सरी येण्याची शक्यता आहे मित्र. आभाळ कसं भरून आलेलं आहे.
अनुष इथं बस, तर बस इथं बस, येऊ नको माग आता, फटकं दिन आता म्हणून सांगितलं मग. चल बाजूला, तिथं बस, जा त्या दगडा बस. हा, तिथं बस.
बघा आमचा अनुष आम्हाला फार त्रास देते, आमच्या मागं मागं आलेला आहे. त्याला म्हटलं तर येऊ नको, पण मुलं ऐकत नाहीत. मुलगा आमच्याबरोबर शेतात आलेला आहे आणि त्याला म्हटलं इकडे बस, तो बसत नाही आहे. <laughs> पण फार सांभाळायला लागतात मुलांना पण. औषध मारायचं आहे, त्यामुळे त्याला लांब लांब उभं ठेवलं आम्ही. अनुष बघा कसा पळत आहे मित्र. <laughs> अनुष नमस्कार म्हणा सगळ्यांना. अनुष बघा कसा, आहा, बघा आमचा अनुष पण आमच्या व्हिडिओमध्ये असतो. हो, छोटे छोटे बाळाचा रोल पण तो करत असतो.
हा चला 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 पुढे चला.
हो चला मित्र, बघा आमचे दादा औषध मारत आहेत, बघत असाल तुम्ही. स्वागत आहे तुमचे Marathi one man show चॅनलमध्ये मित्र. व्लॉग आवडल्यास नक्की व्लॉगला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि चॅनलला जाऊन नक्की व्हिजिट करा. चॅनलचं नाव आहे Marathi one man show, comedy channel आहे. नक्की चॅनलला जाऊन व्हिजिट करा. हो, या काकाला तुमच्या सपोर्टची फार आवश्यकता आहे. नक्की एक लाडक्या काकांना सपोर्ट करा.
आणि आमच्या शेतकरी दादांना पण सपोर्ट करा. शेतकरी दादा आहेत आमचे अजय डॉट शिल्पा, त्यांचा पण चॅनल आहे. नक्की त्यांच्या चॅनलवर पण असे छान छान व्हिडिओ असतात आणि आपल्या पण चॅनलवर व्हिडिओ असतात. फॅमिली चॅनल आहे, नक्की चॅनलला जाऊन लाईक करा, व्हिजिट करा, शेअर करा, कमेंट करा. धन्यवाद मित्रांनो. ब्लॉग कसा आवडला नक्की कमेंटमध्ये सांगा मित्रांनो. धन्यवाद मित्रांनो, खूप खूप धन्यवाद.